नमस्कार मित्रांनो, जामखेडच्या छत्रपती केसरी मैदानात आताच गटामध्ये एकदम पब्लिकने पळालेला बैल, एकदम देखना बैल आहे. बैल पब्लिकने पळून छकड्यामध्ये गट पास केला. खूप आकर्षक असा बैल आहे. आपण त्यांच्या मालकांशी संवाद साधत. मालक, आपला परिचय द्या.
बाप्पासाहेब गोवर्धन इंदुरे, दगडी शहाजहानपूर, बीड. म्हैसूर खिल्लार बैलाचे व्यापारी. तुम्ही तर ऐकलं असेल पुकारलेलं मग.
हा हा, बरोबर आहे.
महाराष्ट्रात सुप्रसिद्ध बैलाचे व्यापारी म्हणलं तर आपलं नाव बाप्पा इंदुरे, केदार इंदुरे नाव निघतं.
हा हा, बैलाबद्दल सांगा की.
बाहेरला काय नाही, पब्लिक बिब्लिक तर तुम्ही बघितलाय, पब्लिकला फुल चालतंय.
हा, पब्लिकचा पूर्ण पब्लिकचा बिचाड आहे.
आता गेल्या हप्त्यामध्ये कळसंबरला मैदान होतं, गटाला पब्लिकला होता, सेमीला पब्लिकला होता आणि फायनलला बी पब्लिकला होता. म्हणजे पब्लिकचं त्याला असं काहीच नाही की जाणून बुजून पब्लिकला हाणला तरी अडचण नाही किंवा काय नाही. म्हणजे असं काही वाटत नाही की बैल गाडी पब्लिकला लागल्यावर पळण का नाही पळण, असं काहीच नाही. मधून बी पळतो आणि पब्लिकला पळतो.
पब्लिकला जास्त पळतो का मधून जास्त पळतो?
नाही, तसं सारखाच पळतो. गाडीवर असल्यावर आणखीन जास्त पळतो, पण पब्लिकला बी काही भेट नाही, काय नाही, असं काही नाही.
कोणत्या खांदी पळतो बैल?
डावी फिक्स फक्त, फिक्स डावी, कारण उजवीला टाकूनच बघितलं नाही, डावीचं फिक्स आहे.
फिक्स दावे. बैल खरेदी कितीची?
बैल खरेदी 2,51,000ची सेकंद पटीतला बैल घेतलेला आहे आपण. पहिला सेकंद शंकरपटातला बैल आहे.
म्हणजे शंकरपटातला?
लहान वासरू असताना आपण बेंगलोरहून आणून दिलं होतं, उगा लहान होतं, 35,000ला दिलं होतं.
म्हणजे तुम्हीच अगोदर विक्री केली का?
हा, आधी मीच दिलेलं होतं.
ओके ओके.
ते परत मग ते माझ्या बाजीला 2-3 मैदान बैल पुरला नाही आणि ते हा पलीकडचा, पण त्या ड्रायव्हरला विचारलं, एकदा ही गाडी गटाला पास झाली, ड्रायव्हरला विचारलं बाजीला बैल पुरतो का, तर तो मला आपल्या बाजीला बैल पुरतो, काय अडचण नाही.
बाजी म्हणजे पलीकडे बैल.
पण ते त्या माणसाचा फोन आला, म्हणलं बाप्पा भाऊ मला बैल विकायचा आहे, विकायचा आहे म्हणलं, ते म्हणलं की एका शब्दामध्ये बैल घेतला मी.
बैलाची जात कोणची?
जात म्हैसूरमध्ये, हा प्रॉपर म्हैसूर आहे.
प्रॉपर म्हैसूर. आणि काय वय आहे बैलाचं?
बैलाचा आता नेमकं 6 दात झाला आहे, 4 दात होता, आता 6 दात झाला आहे.
महत्वाचे गोलाला सांगा बरं.
महत्वाचे गुलाल मी आता आम्ही माझा म्हैसूरचा व्यापार असल्यामुळे मी आता सुद्धा इथे 1 वाजता म्हैसूर सांगोलीला गाडी विकून आता आलोय. बाहेर जास्ती फिरता येत नाही. बीड जिल्ह्यातलं जर मैदान असलं तर 100% गुलालामध्ये आहे बाई जवळचं.
बीड जिल्ह्यामध्ये.
हा, कारण की लांब न्यायला आपल्याला जर म्हणजे टाइमच नाही.
हां हां.
हा
घाटाकडे काय गोलाला एखादा नेलाच नाही का?
नाही, घाटात नाही न्यायला, नाही. घाटामध्ये माझी दिलेले बैल लय पळत येतात, पण हे आणखीन घरचे जे बैल आहेत माझे बाजी आणि सरपंच, हे मी नेले नाही.
हा का, नेले नाहीत का? श्रीनाथ केसरीला पण पळाला होता,
हा, श्रीनाथ केसरीला पळाला होता, गाडी सुट्टी पळत होती, पुढच्या कडीला गाडी एक 20 फुटाच्या अंदाजात गाडी फॉल झाली.
कॉल झाले का?
हा, कारण की ते श्रीनाथ केसरीला जवळपास समध्याच गाड्याचं विशेष झालं की चांगल्या पळणाऱ्या गाड्या त्या पुढच्या कडीला फॉल झाल्या, कारण की ती पट्टी दिसत नव्हती. तास जे आहे आपल्याकडे तास, ते तास दिसत नव्हतं, त्यामुळे बऱ्याच गाड्या फॉल झाल्या.
हां हां. बैला कोण अपेक्षा काय आहे तुम्हाला?
बैलाकडून काय नाही, फक्त आपल्या नावापुरता बीड जिल्ह्यामध्ये पळाला तरी बाद झालं. लय मोठे मैदान करायला आमच्या नावावर आणखीन लय मोठे बैल पळत येतं. आम्ही दिलेले म्हणून आमच्या हप्त्यामध्ये 4-5 बैला शूटिंग आहे आपण दिलेलं आहे. इथं सुद्धा आता तुम्ही फायनल सांगतो, फायनल एकदा माझी बाईट घ्या, कमीत कमी इथं 4 वासरं माझ्यापाशी दिलेले गुलालात. मी समोरच्याला सांगून सांगू शकतो की ते कुणापासला वासरू आहे.
हा का?
संभाजीनगरला पाठीमागं मैदान झालं, 1 नंबर 2 नंबर 3 नंबरचे मानकरी मी दिलेले वासरं होते.
अं, नामांकित बैल आहे म्हणायचा.
हा, बैल नामांकित आहे. म्हणजे आमच्या बाहेरचं सांगत नाही, पण बीड जिल्ह्यामध्ये म्हणलं तर त्याच्या गटाला बी गाडी झुपायचं म्हणलं तर थोडं विचार करतात लोक की हे आपल्या सरपंच आपल्या गटाला लागलाय म्हणलं झुपाव का नाही झुपाव. ते आमच्या आपल्या भागात सर्कलमध्ये त्याचं नाव आहे तसं.
हा हा बैलाचं वैशिष्ट्य काय आहे वेगळं?
वैशिष्ट्य काय नाही, असं काही खास काय नाही. त्याला खुराक बी असा दुसऱ्यासारखा विशेष नाही का तो मारतोय, त्याला दूध नाही पीत नाही काय नाही, की तो असाच धरून द्यायला मारतोय, बघितलं तुम्ही. त्यामुळे दूध नाही पीत नाही काय नाही, लोकल खुराक आहे त्याला. समद्याचं बाकीच्याचं उरलं त्यालाच खायला असतंय. असं काही त्याला विशेष लोक म्हणतात की हे दूध पाजा, मी आणखीन त्या बायला दूध पाजित नाही, काय नाही काय नाही, कसलंच नाही.
हा हा. दावणीला किती बैल आहेत?
दावणीला सध्या 3 आहेत टॉपचे. एक आदत वासरू लय भारी माझ्यापाशी, पण त्याला लंपी आला. लंपी आल्यामुळे ते आजारी. ते जर इथं असलं तर विशेष नाही काय की इथंच त्यांनी ते पहिल्याच मैदानाला 4 नंबर केला गट्टू फायनल ह्याच इथल्याच ह्याच्या त्याच मैदानामध्ये.
ह्याच मैदानात ना?
पण ते लंपी आल्यामुळे सध्या बसून आहे आरामावर आहे. आणखी एक महिनाभर तरी. आणि दुसरे 3 वासरे आहेत शिकावामध्ये बारकले बारकले.
मग आज काय होईन वाटतंय?
आज तर 100% गुलाल व्हायला पाहिजे.
होईलच.
हा,
आणि अपेक्षा काय आहेत बैलांकडून नंतर? हिंद महाराष्ट्र केसरी व्हावं, हिंद केसरी व्हावं,
नंतर काय नाही काय नाही आपलं असं काहीच नाही. महाराष्ट्र किंवा हिंद केसरी आपण जे दिलेले बैल ते हे आहेत. आपलाच बैल महाराष्ट्र केसरी व्हावा आणि आपलाच हिंद केसरी व्हावा हे अपेक्षा ठेवून बी चालत नाही. कारण की कसं असते, आपण व्यापार करतो तर म्हैसूरचा व्यापार आहे, खिल्लारचा व्यापार आहे. हप्त्यामध्ये म्हैसूरची गाडी विकतो, खिल्लारची गाडी विकतो. त्याच्यामुळं समजा अपेक्षा आपण ठेवून जमत नसतं.
तुमचा अंदाज काय हो? नेमका खिल्लार जास्त पळतो का म्हैसूर जास्त पळतो?
आता व्यापार माझा दोन्हीचा बी. खिल्लार जी पळवतो, पण खिल्लारला कसं आहे थोडा टाइम लागतो पळायला. आणि म्हैसूर घेतला की मी समजा आज मी गाडी विकून आलोय, मी आज 21 वासरं विकून आलोय सांगोल्यामध्ये.
हा
आजचा रिझल्ट मला कमीत कमी ह्यातल्या 5-6 वासरा शूटिंग पुढच्या रविवारपर्यंत येतात की वासरू आज म्हैसूरमधलं चांगलं पळलं, फेऱ्याला चांगलं पळलं किंवा असं घोड्याबरोबर टाकलं चांगलं पळलं.
हा हा
आणि खिल्लारचं काय वैशिष्ट्य, जे 8 दिवसाचं रिझल्ट लागणार आहे त्या खिल्लारला कमीत कमी महिना, 1.5 महिने, 2 महिने सांभाळावं लागतं की म्हणजे झटकीपट ते रिझल्ट येत नाही.
हा
ते रिझल्टला आल्यावर पाहायला लागल्यावर ते जास्त दिवस टिकून पळतो, त्याचा विषय वेगळा.
हा हा.
पण हे म्हैसूर कसा आहे की लवकर पेटतो आणि खिलारला थोडा टाइम लागतो. पण खिलार जर पेटला तर लवकर विजत नाही.
तुमचा मुख्य व्यवसाय काय? व्यापारच आणि छंदासाठी शर्यत.
मुख्य व्यवसाय व्यापारच. हा, हे छंदासाठी म्हणजे आपण लय बाहेर लोकांना विकतोच माल, मग आपल्याला बी एक ओळख म्हणून घरी दावणीला पाहिजे. तर
आणि भविष्यात कोणाबरोबर पळवावं अशी काय अपेक्षा आहे का?
अशी काय अपेक्षा नाही. मी जर म्हणलं तर आपलं कॉन्टॅक्ट एवढं की प्रत्येक हिंद केसरी बैलाला आपण त्यांना आपल्याकडून अपेक्षा किंवा बाप्पाने व केदारनी आपल्याला एक एक वासरू द्यावा आणि आपण त्यांना दिलेले आहेत, त्यांच्या चांगले लाख वासरू बी पळत येतात. 81 81 सिकंदर मी दिलेला आहे, माझ्या गाडीतला आहे.
हा
आता हिंद केसरी झाल्याला
टायगर टायगर.
ह्याचा तुम्ही घाटामधला टायगर बघितलाय, दोन्ही सिंग मोडलेले टायगर, तो आपण दिलेला आहे.
हा हा.
आणखीन निमगावचा सावकार ते बी आपण दिलेला आहे. म्हणजे असे नामांकित लय बैल आहेत की आपण आपल्या गाडीतून त्यांना आणून दिले आहेत. त्याच्यामुळं आपणच आपली अपेक्षा ठेवा असं काही नाही.
महत्वाचं सांगा बरं, तुमचा व्यापार कुठं कुठं चालतो?
व्यापार ओनली सांगोला, तामिळनाडूतून खरेदी करायची, बेंगलोर तामिळनाडू, तामिळनाडूमधून, आणि ऑनलाईन विक्री समधी.
तामिळनाडूमधून? हा का?
आता मी आज 21 वासरं आणले होते, त्यातले 17 वासरं ऑनलाईन बुकिंग झाले होते, 4 वासरं राहिले होते, 4 वासरं सांगोला समोर समोर बघून विकले.
चालतंय, तुम्हाला व्यवसायासाठी पण आणि गुलालासाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. चला.